तुकडी कोणती आहे बाळांनो? आठवी वर्ग अतिशय सुंदर या ठिकाणी सजवण्यात आलेला आहे. त्या वर्गाचं विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. असे पहिली ते दहावीपर्यंत आमच्या सर्व 48 ते 52 तुकड्या या ठिकाणी सजवलेल्या आहेत. वर्ग सजावट म्हणतोय. हा उपक्रम नवीन वर्षाच्या निमित्ताने विद्यालयामध्ये घेण्यात आलेला आहे. विद्यालयाच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांचं आणि त्या वर्ग शिक्षकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. Happy new year. ह्या अशा पद्धतीने वर्ग या ठिकाणी सजवण्यात आलेले आहेत. हे पहा, वर्ग सातवी ब. बोल नका. अतिशय सुंदर. हे पहा, या ठिकाणी या नवीन वर्षाच्या निमित्ताने ऐतिहासिक आणि धार्मिक आणि सायंटिफिक आणि भित्तिचित्रपथक म्हणतो आपण, रेडीमेड न चिटकवता ह्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी स्वतः या ठिकाणी तयार करून आणलेला आहे. अतिशय सुंदर हा सेमीच्या वर्गांनी या ठिकाणी बनवलेला आहे. अतिशय बोलके भिंत आपल्या वर्गातली या विद्यार्थ्यांनी केलेला आहे. असा हा उपक्रम आम्ही नवीन वर्षाच्या निमित्ताने या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. याला आम्ही वर्ग सजावट म्हणतोय आणि या विद्यार्थ्यांनी अतिशय भरपूर प्रतिसाद मोठ्या प्रमाणात आणि अतिशय उत्साहाने जोमाने या ठिकाणी देण्यात आलेला आहे. धार्मिक, ऐतिहासिक, हे पहा, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि धार्मिकमधून भक्ती कशी असावी तर जय श्रीराम आणि हनुमानाचं आणि मित्राचं या ठिकाणी वर्णन करणारं सुंदरसं चित्र डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा हा आपण पाहताय आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा प्रत्येक भित्तिचित्रपथक भिंती लावून विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर आपला वर्ग या ठिकाणी सजवलेला आहे. त्याबद्दल विद्यालयाच्या वतीनं तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy new year. हे पहा, वर्ग सातवी ब, पहिली ते दहावीपासून 48 ते 52 तुकडे आहेत आमच्या. प्रत्येक वर्गात एकापेक्षा एक चढावट, मराठी, हिंदी, इंग्रजी, सायन्स असे सुंदर भिंतीवर बोलक्या भिंती आणि स्वतःच्या हाताने रेडीमेड न आणता विद्यार्थ्यांनी या ठिकाणी तयार केलेले आहेत. आम्ही याला वर्ग सजावट म्हणतोय. अतिशय सुंदर वर्ग सजावट या सातवी वर्गातील विद्यार्थ्यांनी केलेला आहे. हे पहा, इंग्लिशचे आहेत, मायक्रोस्कोप याचा वापर, सायन्स सब्जेक्ट विषय आणि त्याची माहिती या ठिकाणी आपण पाहताय. त्याबद्दल विद्यालयाच्या वतीनं या सातवी वर्गाचं विशेष अभिनंदन. Happy new year.
आम्ही आता आठवी अ वर्गात आलेलो आहोत. अतिशय सुंदर नियोजन आणि वर्ग सजावट या विद्यार्थ्यांनी केलेली आहे. पाहू शकता आपण, सायन्स दिसतंय तुम्हाला. रेडीमेड न आणता हातानं तयार केलेला आणि हे बोलक्या भिंती या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेल्या आहेत. या ठिकाणी म्हणी दिसत आहेत तुम्हाला, सायन्सचा दिसतंय. अशा बऱ्याच चित्र या ठिकाणी आणि टेबल आपल्याला दिसत आहेत. अतिशय आठवी अ वर्गाचं विद्यालयाच्या वतीनं वर्ग सजावट हा नवीन उपक्रम नवीन वर्षाच्या निमित्तानं आणि छान मार्क घेईल आणि छान अभ्यास करेल हा संकल्प करून आठवी अ चा विद्यार्थ्यांनी संकल्प केलेला आहे. त्याबद्दल अतिशय सुंदर वर्ग सजावट केल्याबद्दल त्या वर्ग शिक्षकाचा आणि आठवी अ वर्गाचं विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक धन्यवाद. Happy new year. आपण आता नववी कच्या वर्गात आलेलो आहोत. माध्यमिक गटातून अतिशय सुंदर वर्ग सजावट या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी केलेली आहे. पाहताय आपण, या विद्यार्थ्यांनी वर्ग सजावट केलेली आहे. नववी क वर्ग आहे. या नववी कच्या वर्ग शिक्षकांचं आणि विद्यार्थ्यांचं या नवीन वर्षाच्या निमित्तानं वर्ग सजावट हा उपक्रम पहिलीपासून दहावीपर्यंत राबवण्यात आलेला आहे. अतिशय सुंदर विद्यार्थ्यांनी प्रतिसाद दिल्याबद्दल विद्यालयाच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन. Happy new year. Thank you. वर्ग तिसरी, सुंदर वर्ग सजावट आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी केलेली आहे. हे पहा उपक्रम ख्रिसमस, छान, अतिशय सुंदर वर्ग सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे. वर्ग तिसरा, हे ओपनिंग. हा पहिलीचा वर्ग आहे. अतिशय सुंदर फुग्यांनी सजवलेले आहेत. शैक्षणिक साहित्य हे पहा, खारुताई. पहिलीचा वर्ग छान सुंदर. हे पहा दुसरीचा वर्ग, अतिशय सुंदर दुसरीचा वर्ग छान सजवलेला आहे. हा बोलू नका, रेकॉर्डिंग चालू आहे. छानपैकी वर्ग सजावट झालेली आहे. हा दुसरीचा वर्ग अतिशय सुंदर वर्ग सजावट, अतिशय सुंदर छानपैकी वर्ग सजावट करण्यात आलेली आहे.
वर्ग चौथी सेमी, अतिशय सुंदर गुरुजींचं आगमन. हे थांबा, छानपैकी सजावट केलेली आहे वर्ग चौथीच्या विद्यार्थ्यांनी. तुमचं अभिनंदन, तुमच्या वर्ग शिक्षकाचं अभिनंदन. हा, बोलू नका, बोलू नका. हा, सरांचं स्वागत करा. छान केक आणलेले आहेत. केक बघू द्या. हां, व्हेरी गुड. हां, ठेवा. वा वा वा, छान. आठवी, भिंती चित्र फीत लावून वर्गाची सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर. प्रत्येक वर्ग असा विद्यार्थ्यांनी रविंद्रनाथ टागोर विद्यालयामध्ये प्रत्येक तुकडीतील ॲक्टिव्ह विद्यार्थ्यांनी, स्टुडंटने बनवलेला आहे. हे तुम्ही पाहताय, याचा पुरावा मी या ठिकाणी देत आहे. वर्ग सजावट म्हणतोय आम्ही. नवीन वर्षाची वर्ग सजावट या ठिकाणी आठवीच्या विद्यार्थ्यांनी केलेली आहे. प्रत्येकाचं विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. Happy new year. वर्ग सातवी ई फ, अतिशय सुंदर वर्ग सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण पाहताय, पहिलीपासून दहावीपर्यंत प्रत्येक वर्ग ॲक्टिव्ह आणि प्रत्येक तुकडीतील स्टुडंटनी या ठिकाणी बनवलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आणि अतिशय सुंदर भिंती चित्र फीत लावून आपली वर्गातली भिंती बोलक्या केलेली आहेत. आणि नवीन वर्षाचा संकल्प, खूप अभ्यास करेल, खूप गुण घेईल आणि शाळेचं नाव आणि आईवडिलांचं नाव या ठिकाणी रोशन करेल, असा हा संकल्प सातवी ई वर्गातील विद्यार्थ्यांनी या घेतलेला आहे. सर्वांचं पुनश्च एकदा रविंद्रनाथ टागोर विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. Happy new year. Same to you. अतिशय सुंदर, छान, धन्यवाद. वर्गात नवीन वर्षाच्या वर्ग सजावट उपक्रम आम्ही घेतला. हा नववी ब वर्ग आहे. सायन्सच्या आकृत्या आपण पाहत आहेत आणि भोलक्या भिंती या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. या वर्ग शिक्षकाचं, नववी बच्या आणि विद्यार्थ्यांचं, ज्यांनी हा उपक्रम राबवलेला आहे, वर्ग सजावट केलेली आहे, त्यांचं मी या ठिकाणी विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतोय. नवीन वर्षाच्या विद्यालयाच्या वतीनं तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतोय. Happy new year. हां.